मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुम सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल आणि या ट्रॅक्टरच्या जोडीला ट्रॅक्टरवर चालणारं मळणी यंत्र घेण्याचा विचार जर तुम्ही करत असाल तर maha dbt या वेब पोर्टलवर आता ट्रॅक्टरवर चालणाऱ्या मळणी यंत्रासाठी 50 ते 40% अनुदान मिळतं. आता हे 50% अनुदान कोणाला मिळतं, तर तुम्ही जर महिला शेतकरी असाल किंवा अल्पभूधारक, अत्यल्प भूधारक, SC ST कॅटेगरीतील शेतकरी असाल तर त्यासाठी 50% अनुदान असतं किंवा 1,25,000 रुपये यापैकी जी कमी किंमत असेल ती मिळते. त्याचप्रमाणे तुम्ही जर सर्वसाधारण प्रवर्गातील शेतकरी असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला 40% अनुदान म्हणजेच 1 लाख किंवा 40% अनुदान यापैकी जे कमी असेल ते मिळते. तर हे अनुदान मिळवण्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला maha dbt web पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागतो. मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांकडे ट्रॅक्टर असतं आणि या ट्रॅक्टरच्या जोडीला मळणी यंत्र घेण्याचा ते विचार करतात, किंबहुना ते घेतात, परंतु याची किंमत बाजारात जास्त असल्याने त्या ठिकाणी अनेक शेतकरी बांधवांना हे मळणी यंत्र परवडत नाही. अनेक शेतकरी बांधव या शासकीय योजना संदर्भात जाणून घेण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे आज आपण ट्रॅक्टरवर चलित मळणी यंत्रासाठी ऑनलाईन अर्ज कसा केला जातो या संदर्भातील सविस्तर माहिती या ठिकाणी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. किंबहुना माहितीच नव्हे तर किंबहुना या योजनेचा GR देखील आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला देखील ट्रॅक्टरवर चलित मळणी यंत्र या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल आणि शासकीय योजनेअंतर्गत तुम्हाला या ठिकाणी अनुदान मिळेल. हे बघा, सदर योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुसूचित जाती, जमाती, महिला, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी किमतीच्या 50% किंवा रुपये 1,25,000 यापैकी कमी असेल ते आणि इतर शेतकऱ्यांसाठी किमतीच्या 40% किंवा रुपये 1 लाख यापैकी कमी असेल ते याप्रमाणे अनुदान देण्यात यावे. तर अशा प्रकारचा हा GR आहे. या GRची लिंक या ठिकाणी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तो तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. गुगलच्या सर्च बारमध्ये maha dbt farmer असा शब्द सर्च करा. अप्लिकंट लॉग इन here या लिंकवरती क्लिक करा. आपले सरकार maha dbt अशा प्रकारचे हे पोर्टल ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला आधार किंवा वापरकर्ता ID टाकून लॉग इन करायचं आहे. आता अर्ज करा या निळ्या रंगाच्या लिंकवरती क्लिक करा. कृषी यांत्रिकरण या पर्यायासमोर दिसत असलेल्या बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक करा. अशा प्रकारचा अर्ज या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कॉम्प्युटर किंवा मोबाईलच्या स्क्रीनवर दिसेल. आता एक एक करत या ठिकाणी पर्याय निवडत चला. सुरुवातीला कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय निवडा. तपशिलामध्ये ट्रॅक्टर, पॉवर टिलर अवजारे हा पर्याय निवडा. HP श्रेणीमध्ये तुम्हाला ज्या क्षमतेचे मळणी यंत्र हवे आहे तो HP श्रेणी निवडा. आपण या ठिकाणी 35 HPपेक्षा जास्त हा पर्याय निवडत आहोत.
यंत्रसामग्री, अवजारे, उपकरणे या पर्यायामध्ये मळणी यंत्र हा पर्याय निवडा. मशीनच्या प्रकारामध्ये बहुपीक मळणी यंत्र प्रतितास 4 टनपेक्षा जास्त क्षमता असलेला हा पर्याय निवडा. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पर्याय निवडू शकता. जतन करा या पर्यायावरती क्लिक करा. एक सूचना येईल, ती वाचून घ्या आणि नो या पर्यायावरती क्लिक करा. अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक करा. पहा या पर्यायावरती क्लिक करा. सूचना येईल, ती वाचून घ्या. ओके या बटनावरती क्लिक करा. योजनेला प्राधान्य क्रमांक द्या, म्हणजे सगळ्यात अगोदर कोणती योजना तुम्हाला हवी आहे यावरून शासनास निर्देशित होईल. अटी आणि शर्ती समोर दिसत असलेल्या चौकटीत टिक करा. अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी शुल्क भरावे लागणार आहे. मेक पेमेंट या बटनावरती क्लिक करा. पेमेंट करण्यासाठी उपलब्ध विविध पर्यायापैकी एक पर्याय वापरून पेमेंट करा. पेमेंट केल्याची पावती या ठिकाणी PDFमध्ये तुम्ही सेव्ह करू शकता किंवा प्रिंट करू शकता. अर्जाची पोच पावती डाउनलोड करण्यासाठी वेबसाईटच्या मुखपृष्ठावर या. मी अर्ज केलेल्या बाबी या पर्यायावरती क्लिक करा. छाननी अंतर्गत अर्ज या पर्यायावरती क्लिक करताच तुमचा अर्ज या ठिकाणी दिसेल. डाउनलोड ॲरो खाली दर्शवलेल्या बाणावर क्लिक करताच तुमच्या अर्जाची पोच पावती या ठिकाणी प्रिंट करता येईल किंवा PDFमध्ये सेव्ह करता येईल. अशा पद्धतीने ट्रॅक्टर मळणी यंत्रासाठी ऑनलाईन अर्ज करता येतो. तुम्हाला या संदर्भात काही शंका असेल तर या व्हिडिओच्या कमेंट्स सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही कमेंट्स करू शकता. धन्यवाद.